आमदार बच्चू कडू यांनी भर विधानसभेत शिंदे फडणवीसांना घाम फोडला. 4-4 लाख पगार घेणारे अधिकारी भ्रष्टाचार करताना दिसतात. हे Congress च्या काळात पण होतं आणि आता भाजपमध्ये पण तेच होतं. बदललं काय तुम्ही? कुठे गेली तुमची मर्दानगी? अरे किती लुटायचं, लाज वाटत नाही का? शिंदेंनी क्रिकेटवाल्यांना किती पैसे दिले? असं काय जिंकून आणलंय? भारतातली बीसीसीआयची क्रिकेट टीम जिंकली, भारत कुठे जिंकलाय? शिंदेंनी शेतात काम करणाऱ्याला कधी बोनस दिलाय का?
15% नफा नाही, लॉस मध्ये विकावं लागतं आम्हाला. हे Congress मध्ये होतं आणि भाजपमध्ये तेच होतंय. बदललं काय तुम्ही? कुठे गेले तुमची मर्दांगी? प्रचंड भ्रष्टाचार. शेतकऱ्याचा कांदा राहिला, व्यापाऱ्याचा कांदा आपण घेतला आणि मग तुमचं खासदार पडले तिकडे. अध्यक्ष महोदय, यावरून आनंद वाटला का शेतकऱ्याच्या विषयावर शेतकरी मत मारायला सुरुवात झाली. अब आएगी मजा. आता हिरवा निळा भगवाने भाव काय दिले सांग, दिले नसेल तर नका मारू मत. यांचा अभिमन्यू पवार म्हणतोय का शेतकऱ्याच्या बाजूने बोलू नका आणि तो शब्द वापरला तर शेतकरी यांना मत देणार नाही. लक्षात घ्या, हे तुमचं रेकॉर्डवर घ्या, तुम्ही याच्यावर नका घेऊ, पण याच्या भागातला शेतकरी रेकॉर्डवर घेतल्याशिवाय राहणार नाही. मी त्याच्या प्रचार विरोधात प्रचार केल्याशिवाय राहणार नाही. पाहतोय आपण क्रिकेटवाल्याला किती पैसे दिले, काय जिंकून आणलंय, असं वाटलं भारतच जिंकला काय? भारतातली क्रिकेट टीम जिंकली, भारत कुठे जिंकलाय?
bjp करायचं का
भारत नाही जिंकला ना.
7 तारखेला?
अध्यक्ष महोदय, का नको त्या योजना, न मागणाऱ्या योजना आम्ही जाहीर करतो, याचं दुःख आहे अध्यक्ष महोदय. तुपाशी जगणारे लोक आणि उपाशी राहणारे लोक, आम्ही सगळेजण तुपाशी जगणारे लोक आहे. रोज खाण्यात आम्हाला या 4 दिवसांना तूप पाहिजे आणि त्याच्यासाठी बोनस आहे अध्यक्ष महोदय. तो बीमार पडला तर त्याची अवस्था आहे आणि कष्ट करून उपाशीसाठी 5 लाख फक्त. मला हे समजत नाही अध्यक्ष महोदय, त्या दोन्ही पक्षांना कुठलाही पक्ष असू द्या, इथं व्यवस्था काय निर्माण केली? मस्जिद मुस्लिम खतरे में, हिंदू खतरे में. इथं ओबीसी आणि मराठा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न झाला अध्यक्ष महोदय. पण खरा वाद आम्ही पाहतोय अध्यक्ष महोदय, या देशामध्ये विषमता का वाढते अध्यक्ष महोदय? का त्याचं कारण असं आहे अध्यक्ष महोदय, का बेमानीनं पैसा कमावणारे लोक आणि कष्ट करून उपाशी राहणारे लोक. प्रचंड मेहनत करायची अध्यक्ष महोदय, हाती काही सापडायचं नाही आणि बेमानीनं लागन तेवढा पैसा. एका गोदरेज जवळ 3000 एकर जमीन आहे मुंबईमध्ये, कोणी बोलायला तयार नाही आहे.
त्यावेळेला काय आहे? 7 नंतर काय आहे?
इथं पाय आवरून आम्ही घरात झोपायला व्यवस्था आहे.
तर हे स्थगित
अध्यक्ष महोदय, याकडे कोण लक्ष देणार आहे? आमचा गरीब जेव्हा शाळेत जाते त्याची अवस्था काय?
6:45. त्यावेळेला काय झालं? हेच कंटिन्यू.
आमचा गरीब जेव्हा हॉस्पिटलमध्ये जातं अध्यक्ष महोदय त्याची अवस्था काय? हे निवडणुकीचे मुद्दे होऊ शकत नाही, पण मराठा आणि कुणबी हे निवडणुकीचे मुद्दे होऊ शकतं. अध्यक्ष महोदय, खरा गरीब खरा कष्टकरी मागं पडतोय. अध्यक्ष महोदय, इंडियन रिसर्च काउन्सिल इकॉनॉमिकचा अहवाल आहे अध्यक्ष महोदय, जेव्हा Congress चं सरकार होतं आणि आता भाजपचं आहे, सन 2000 ते 2017च्या यामध्ये देशातल्या शेतकऱ्यांचं मी नाही म्हणत अध्यक्ष महोदय, 2000 ते 2017 17 वर्षामध्ये अध्यक्ष महोदय 45 लाख कोटीचं नुकसान शेतकऱ्याचं झालं. 45 लाख कोटीचं. हे माझ्याकडे नाही आहे. जे व्यवस्था भाजप सरकारमध्ये आहे ती Congress मध्ये होती, हे बदलत नाही. आणि अध्यक्ष महोदय, इंग्रजांनी 200 वर्षात जेवढं लुटलं नाही तेवढं 17 वर्षामध्ये बाजार आणि मोठ्या उद्योगपत्यांनी लुटलं शेतकऱ्यांना. लूट कोणाची होती अध्यक्ष महोदय? जो कमजोर है. जंगलामध्ये शिकार कोण करतंय? वाघ करतय. आणि इथं शिकार कोण करतय? तर मग आमच्यासारखे काही लोकप्रतिनिधी असेल, काही उद्योगपती असेल, काही अधिकारी असेल, ज्याला 4-4 लाख रुपये पगार असतं, त्याच्या हातून भ्रष्टाचार होताना दिसतं. आणि कोणाच्या हातातले पैसे घेतात अध्यक्ष महोदय? जो 8 तास काम करतोय त्याच्या खिशात हात घालणारी अवलाद आहे. अध्यक्ष महोदय, ही लूट थांबली पाहिजे. तुम्ही किती देता याच्यापेक्षा लुटलं किती ते महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, 2003 मध्ये धानाचं राज्य सरकारनं शिफारस केली 850 रुपयाची. 2003 मध्ये हमी भावाचं बोलतोय, जे आमचे विजय भाऊ बोलत होते त्याच्याबद्दल बोलतोय. 850 रुपये केंद्रानं किती भाव केले? 15% नफा धरून भाव भेटत नाही जाधव साहेब, 15% नफा नाही, लॉस मध्ये विकावं लागतं आम्हाला. हे Congress मध्ये होतं आणि भाजपमध्ये तेच होतंय. बदललं काय तुम्ही? कुठे गेली तुमची मर्दांगी? अध्यक्ष महोदय, Congress च्या राज्यात तेच होतं आणि bjpच्या राज्यात सुद्धा तेच आहे, काही वेगळं नाही आहे. आणि मला लोक अपक्ष याच्यासाठी निवडून देतं का तू बोलला तरी पाहिजे, कारण सगळे पक्षासाठी बोलतोय, मला तर शेतकऱ्यासाठी बोलावं लागेल का नाही अध्यक्ष महोदय? आणि म्हणून 2022 मध्ये 2021-22 सांगतोय, 2022-23 तर भावच जाहीर केले नाही. 2021 मध्ये 4019च्या भावाची शिफारस केली धानाची, 4000, 15% नफा धरून. भास्करराव, तुमच्या भागात धान होते आणि इकडे गडचिरोलीला होते, सगळे कोकणी लोक आहे बिचारे, सगळे शेतकरी आहे, प्रचंड मेहनत करतोय. टोंगायभर पाणी जेव्हा पाय जमिनीत जातं तेव्हा ते धान उत्पादन होतंय. 4019 केंद्राने जाहीर काय केलं? 1940, 1940. कितीचा फरक आहे? 2000चा फरक आहे अध्यक्ष महोदय. आता तुरीचे भाव 6750 आणि केंद्राने जाहीर केले 5000, 1700 रुपयाचा फरक आहे अध्यक्ष महोदय. एका क्विंटल मागं 1700, एका एकरामध्ये 10 क्विंटल तूर पकडली तर आम्ही जर पकडलं अध्यक्ष महोदय तर 20,000चं नुकसान झालं. 6,000 तुम्ही सन्मान निधी का देताय? काय गरज आहे भीक द्यायची? हो, आमचे तुमच्याकडे आहे, किती लुटायचं तुम्ही? लाज वाटत नाही असा शब्द वापरता येत नाही, पण मला लाज वाटते ना अध्यक्ष महोदय, त्याचं काय?
अध्यक्ष महोदय, सोयाबीनचं 6234 2021 मध्ये राज्य सरकारनं शिफारस केली, मी नाही केली अध्यक्ष महोदय, 6234 आणि केंद्रानं जाहीर केले 3950. 3000चा फरक आहे सोयाबीनचा. सोयाबीनचं तर अध्यक्ष महोदय मे महिन्यात 8150, तेव्हा तेलावर आयात कर लावला होता आपण 35% आणि जसा आयात कर कमी केला अध्यक्ष महोदय तसे भाव झाले मे महिन्यात 2024 मध्ये 4600. आम्ही तेल आयात केलं, भाव पाडण्याचं षडयंत्र आखलं, खाणाऱ्याचा विचार झाला, पिकवणाऱ्यावर तलवार चालवण्याचं काम केलं सरकारनं. आम्ही चूप बसतो कारण आम्हाला तिकीट पाहिजे, तिकीट नाही दिली तर आम्ही निवडून येत नाही. पण तो मत मारणारा हे पाहत नाही, त्याच्या जेव्हा डोक्यात हे येईन ना तेव्हा तिकीट नाही देणार, दणके देणार. अध्यक्ष महोदय, हे बाजारपेठातल्या कांद्याचं भाव. आता कांद्याचं काय केलं अध्यक्ष महोदय, नाफेडनं कांदा खरेदी केला, अर्धा अधिक चौकशी करा, नाफेडनं अर्धा अधिक कांदा हा व्यापाराचा खरेदी केला अध्यक्ष महोदय. काय परिणाम झाले अध्यक्ष महोदय, म्हणजे नाफेड घुसलं भाव समांतर ठेवण्यासाठी, भाव कमी नाही झाले पाहिजे म्हणून नाफेडनं हस्तक्षेप केला, पण परिणाम उलटे झाले अध्यक्ष महोदय. नाफेडचा कांदा देशांतर्गतच्या बाजारपेठमध्ये विकला तेव्हा निर्यात बंदीमुळे नाफेडमुळे बाजार पडला, बाजार वाढायला पाहिजे नाफेडनं, पाडला तो नाफेडनं, प्रचंड भ्रष्टाचार. शेतकऱ्याचा कांदा राहिला, व्यापाऱ्याचा कांदा आपण घेतला आणि मग तुमचं खासदार पडले तिकडे अध्यक्ष महोदय. यावरून आनंद वाटला का शेतकऱ्याच्या विषयावर शेतकरी मत मारायला सुरुवात झाली. अब आएगी मजा. आता हिरवा निळा भगवाने भाव काय दिले सांग, दिले नसेल तर नका मारू मत, नाही देणे का मत उसको. बाजार भावापेक्षा नाफेड कमी भावानं भाव देतं अध्यक्ष महोदय. तर बाजार भाव कुठं कांद्याचे ना आम्ही काय भाव देतो, म्हणजे नाफेडले हस्तक्षेप करायला सांगितलं आणि नाफेडच जर कमी भाव देत असेल तर अध्यक्ष महोदय हे काही खरं नाही आहे. कांदा महाबँकचा चांगला प्रस्ताव मुख्यमंत्री महोदयाला आम्ही दिला होता, त्याची सुरुवात झाली, पण त्याची अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, भाजीपाला आणि कांदा जे काही आहे याच्यावर एक धोरण आणलं पाहिजे अध्यक्ष महोदय. नाही, मी थोडंसं बोलतोय अधिक 2-3 मिनिट. अरे आम्ही दोघं जण आहे, राजकुमार जी ये तो इनका भी मेरे को दे दो थोडासा.
परत येतोय कोण?
अध्यक्ष महोदय, काय हा कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीत किंवा भाजीपाला आता थोडेसे भाव जर वाढले अध्यक्ष महोदय, एखाद्या तुम्ही सांगा सिमेंटचे भाव वाढले नाही का अध्यक्ष महोदय? वाढले ना भाव, लोखंडाचे भाव वाढले, कुठे बोंबाबोंब होतं?
मग आम्ही जे पिकवतो त्याचे भाव वाढल्यावर लगेच त्याच्यावर नियंत्रण आणण्याचा तुमचा जो प्रयत्न होतो ना, ही खरी हरामी आहे आणि ही हरामी थांबली पाहिजे अध्यक्ष महोदय. याच्यामुळे अध्यक्ष महोदय तुम्हाला, अध्यक्ष महोदय डिक्शनरीच्या बाहेरच्या मनात शेतकरी, अध्यक्ष महोदय यांचा अभिमन्यू पवार म्हणतोय का शेतकऱ्याच्या बाजूने बोलू नका आणि तो शब्द वापरला तर शेतकरी यांना मत देणार नाही, लक्षात घ्या. हे तुमचा रेकॉर्डवर घ्या, तुम्ही याच्यावर नका घेऊ, पण याच्या भागातला शेतकरी रेकॉर्डवर घेतल्याशिवाय राहणार नाही, मी त्याच्या प्रचार विरोधात प्रचार केल्याशिवाय राहणार नाही. आता पाहतोय आपण क्रिकेटवाल्याला किती पैसे दिले,
NCP
काय जिंकून आणलंय, असं वाटलं भारतच जिंकला काय? भारतातली क्रिकेट टीम जिंकली, भारत कुठे जिंकलाय?
BJP घ्यायचं आहे का NCP घ्यायचं?
भारतीय क्रिकेट टीम जिंकली चव्हाण साहेब, भारत नाही जिंकला ना.
NCP नाही ना त्यांचा सत्ताधारीतला
पण तुम्ही तर असं दाखवलं का बस आता आपलं सगळं काही सोनच झालंय, एक दुसरा प्रदेशच आपल्या ताब्यात आलाय, किती कौतुक करताय.
राजेश पवार म्हणजे सत्ताधारीतला एक पक्ष आहे, तो सत्ताधारीतला
आणि मग आम्ही सांगतोय अध्यक्ष महोदय, आंतरराष्ट्रीय 25 खेळाडू त्यांनी चीनच्या 2019च्या चीनच्या 9 खेळाडूंना सुवर्ण पदक आणले, कांस्य पदक आणले, रौप्य पदक आणले.
देशमुख साहेबांना मग सांगायला लागलो त्यांना, मग आम्हाला नंतर त्यांचं झालं देतोय म्हणून साहेब म्हणलो जातं.
अध्यक्ष, एक माणूस नाही गेला हो त्याच्या घरी, सरपंच गेला नाही.
हो ना,
म्हणजे ज्यानं भारताचं नाव उज्ज्वल केलं, जिधर बम उधर हम, जहां सब लोग दौड़ते हैं उसके साथ सरकार भी दौड़ने लगती है.
BJP झाल्यानंतर त्याच्यावर.
हे काय प्रकार आहे अध्यक्ष महोदय? आमचा बाप या धुऱ्याहून त्या धुऱ्यावर हजारो रण आयुष्यात काढतं, त्याची मोजणीच होत नाही रणाची, त्याचं रण कोण कोण मोजणार आहे अध्यक्ष महोदय? हे जे सुवर्ण पदक घेणारे माझ्या दिव्यांग बांधव अध्यक्ष महोदय, 2 पाय नाही आहे तरी सुवर्ण पदक आणलेलं आहे, त्याच्या घरी कोणीच गेलं नाही हो. मग असा दुजाभाव का करता अध्यक्ष महोदय? बरं, ह्या सभागृहात भाषण किती काही करा, कोणी लिहित नाही, कोणी वाचत नाही, मंत्री त्याच्यावर पाहत नाही, खड्डे पडो का खड्ड्यात मंत्री जाओ, काही संबंध नाही त्याचा. अध्यक्ष महोदय, पहिले या सभागृहाचा धाक होता अध्यक्ष महोदय, इथं बोललं म्हणजे ते यंत्रणा खालची धावत होती, आता आम्ही धावतो, यंत्रणा धावत नाही. हा म्हणजे तुम्ही तालिका अध्यक्ष आहे, त्या पंढरपूरच्या बाजूने आले, थोडस विठ्ठलाचं उग्र रूप दाखवा ना तुम्ही, काळा कुठेतरी काही. आणि पत्रकार मला लोक भेटले, म्हणे बच्चू भाऊ तुम्ही एवढं बोलता तर पत्रकाराचं तर इतके वाक्य आहे, ते कॅमेरेवाल्याला पगारच नाही भेटत हो. हे जे मीडियावाले आहे ना, जिथून ते breaking news दाखवते त्यांना किमान 1 लाख रुपये महिना पडतं आणि कॅमेऱ्यावाल्याला 15,000. जो पूरे देश को बताते हैं वही अन्याय होता है. शेवटच्या घटकातल्या माणसालाच कापल्या जातं इथं.
बडी त्याचा कानपिडी. अध्यक्ष महोदय, ह्या पत्रकारासाठी सुद्धा आपण एक निर्णय घेतला पाहिजे. NRHM अंतर्गत जे डॉक्टर काम करतात त्यांना 5 लाख रुपये महिना आहे आणि रेग्युलर जे डॉक्टर काम करतं त्याला 75,000 रुपये महिना आहे. कसं काम करणार आहे अध्यक्ष महोदय? कशी अवस्था होणार आहे? म्हणजे एकाच ठिकाणी एकाच हॉस्पिटलमध्ये काम करा, NRHM जर काम करत असाल तर 5 लाख आणि इकून तुम्ही रेग्युलर काम कराल तर 75,000. या सगळा मला वाटतं विरोधाभास आहे. अध्यक्ष महोदय, मला अपेक्षा आहे सगळ्या सरकारकडून, आणि Congress वाले आज बोलले तर बरं वाटलं, विजय भाऊ शेतकऱ्यावर बोलत होते, हमी भावावर बोलत होते, पण जेव्हा सरकार असतं तेव्हा ते विसरूनच जाते, त्याच्यावर बोलत का नाही? म्हणून त्यांच्याकडून अपेक्षा आहे का बरं वाटलं आता का त्यांनी हमी भावावर बोललो, म्हणजे उद्या मी ते राखून ठेवन आणि ते सत्तेत आले तर सांगन त्यांना का तुम्ही सत्ता नव्हती तर शेतकऱ्याचा पुडका आला होता, आता सत्ता आली तर मग आता हा पुडका जाऊ नका देऊ, एवढ्या सगळ्या पक्षाकडून अपेक्षा करतो.
तुम्ही का गेला त्यांच्याकडे? तुम्ही पहिल्यांदा त्यांना नावे ठेवत होता आणि त्यांच्या मांडीला मांडी लावता. तुमच्यावरचा विश्वास उडाला आहे. बच्चूभाऊ गद्दारांच्या मागे जाऊन खराब झालेली इमेज सुधारत आहे. हे कडू बोलतात बरोबर, पण वागत नाहीत. त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवणार कसा? खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे.